shree swami samarth. नमस्कार मंडळी. या सृष्टीत काही गोष्टी अशा असतात ज्या दिसायला अगदी साध्या वाटतात, पण त्यांच्या मागे असतं हजारो वर्षांचं शास्त्र, अनुभव आणि अध्यात्म. आपण रोज पाहतो देवाच्या चरणी ठेवलेलं कुंकू, स्त्रियांच्या कपाळावर शोभून दिसणारं लाल कुंकू, सण उत्सवात एकमेकांना लावलेलं हळदी कुंकू. पण कधी तुम्ही थांबून विचार केलात का, हे कुंकू केवळ एक रंग आहे का, की ते एखादं रसायन आहे, की त्यामागे काही सूक्ष्म अदृश्य शक्ती कार्यरत आहेत? आज विज्ञान प्रगत झालं आहे. प्रयोगशाळांमध्ये प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण केलं जातं आणि तरीही आपल्या परंपरा अजूनही टिकून आहेत, कारण त्या परंपराचा पाया फक्त श्रद्धेवर नाही, तर निसर्गशास्त्र, मानसशास्त्र आणि ऊर्जा विज्ञानांवर आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत पवित्र प्रवास करणार आहोत, हळदीपासून कुंकूपर्यंतचा प्रवास, जिथे माती आहे, सूर्य आहे, अग्नी आहे आणि त्यासोबत आहे विज्ञानाची अचूक प्रक्रिया आणि अध्यात्माची सूक्ष्म अनुभूती. हा व्हिडिओ पाहताना फक्त ऐकू नका, अनुभवा, कारण हा विषय केवळ माहितीचा नाही, तर हा विषय आहे संस्काराचा, शक्तीचा आणि आत्मजागृतीचा. चला तर मग या प्रवि पवित्र प्रवासाला सुरुवात करूया. ओम नमः शिवाय. मंडळी, हळद भारतीय जीवनातला एक अविभाज्य भाग आहे. विज्ञान सांगतं हळदीमध्ये कुरकुमीन नावाचं एक घटक असतं, जे जंतुनाशक आहे, दाह कमी करतं आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. म्हणूनच जखमेवर हळद लावतात, दुधात हळद टाकून पितात, लग्नात हळद लावण्याची परंपरा आहे. पण अध्यात्म काय सांगतं? अध्यात्म सांगतं हळद म्हणजे सात्विकता. हळद म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर करणारी, वातावरण शुद्ध करणारी आणि शरीर व मन दोन्ही स्वच्छ करणारी. म्हणूनच पूजेमध्ये हळद अर्पण केली जाते, नववधूला हळद लावली जाते, देवघरात हळदू हळदी कुंकू ठेवले जाते. मंडळी, हळदीची सुरुवात होते मातीतून. शेतात हळदीची लागवड केली जाते. पावसाचं पाणी, सूर्यप्रकाश, मातीतील खनिज या सगळ्यांचं संतुलन म्हणजे हळद. तर विज्ञान सांगतं मातीतील आयर्न, कॅल्शियम, पोटॅशियम हे हळदीत साठवले जातात. तर अध्यात्म सांगतं माती म्हणजे आई भूमी, तिच्या गर्भातून आलेली हळद आपोआपच पवित्र असते. म्हणूनच आयुर्वेदात सांगितलं आहे, जे मातीतून येतं ते शरीराला स्वीकार्य असतं. मंडळी, हळद काढल्यानंतर ती उकळली जाते. विज्ञानाच्या दृष्टिकोनातून उकळल्यानंतर जंतू नष्ट होतात, तर हळद टिकाऊ होते, रंग अधिक गडद होतो. पण आध्यात्मिक अर्थ काय? उकळणे म्हणजे तपश्चर्या. जसं मनुष्य दुःख, कष्ट, संघर्षातून अधिक शुद्ध बनतो, तसं हळद उकळल्यावर अधिक तेजस्वी, अधिक शक्तिशाली बनते. म्हणूनच हळद ही उन्हात नंतर सुकवली जाते.
सूर्य म्हणजे ऊर्जा, तेज, प्राणशक्ती. तर विज्ञान सांगतं सनलाईटमुळे हळदीतील मॉइश्चर कमी होतो आणि तिची शेल्फ लाईफ वाढते. तर अध्यात्म सांगतं सूर्यकिरणांनी स्पर्श झालेली वस्तू प्राणशक्तीने भरलेली असते, म्हणूनच उन्हात सुकवलेली हळद ही अधिक सात्विक मानली जाते. त्यानंतर मंडळी, सुकलेली ही हळद दळून बारीक पूड बनवली जाते. ही प्रक्रिया केवळ यांत्रिक नाही, तर अध्यात्मात सांगितलं आहे स्थूलातून सूक्ष्माकडे जाणं म्हणजेच साधना. हीच हळदीची पूड पुढे कुंकू बनण्याचा आधार असते. मंडळी, आता येतो मुख्य टप्पा, कुंकू निर्मिती. हळदीच्या पुडीतून नैसर्गिक चुन्याची प्रक्रिया केली जाते. विज्ञान सांगतं चुना हे अल्कलाईन असतो. कुरकुमींसोबत प्रतिक्रिया होऊन रंग पिवळ्यापासून लाल होतो. ही एक केमिकल रिॲक्शन आहे. पण मंडळी लक्षात घ्या, इथे आर्टिफिशियल रंग नसतो, नैसर्गिक प्रक्रियाच वापरली जाते. आता पाहूया लाल रंगाचं अध्यात्म. लाल रंग म्हणजे काय? अध्यात्म सांगतं लाल रंग म्हणजे शक्ती, ऊर्जा, सृजन, मातृत्व. म्हणूनच देवी लाल वस्त्रात असते. शक्तिपीठांमध्ये कुंकू अर्पण केलं जातं. स्त्रियांच्या मस्तकावर पण कुंकू लावलं जातं. तर विज्ञान सांगतं लाल रंग म्हणजे मेंदूवर ॲक्टिव्ह इफेक्ट करतो, तो आत्मविश्वास वाढवतो. म्हणजेच कुंकू केवळ परंपरा नाही, ती एक मानसिक व ऊर्जात्मक प्रक्रिया आहे. मंडळी, कपाळावर कुंकू लावण्याचं स्थान हे भ्रूमध्य आहे. पण विज्ञान सांगतं इथे पायनल ग्लँड असतो, त्यामुळे एकाग्रता वाढते, मानसिक संतुलन राखलं जातं. म्हणूनच कुंकू हे मन, मेंदू आणि आत्मा या तिन्हींना जोडतं. मंडळी, आज आपण पाहिलं हळद म्हणजे केवळ मसाला नाही, ती आहे मातीतून आलेली औषधी शक्ती. कुंकू म्हणजे केवळ लाल रंग नाही, ती आहे स्त्री शक्ती, सृजन आणि संरक्षणाची ऊर्जा. हळदीपासून कुंकू तयार होण्याची प्र प्रक्रिया आपल्याला एक गोष्ट शिकवते, शुद्धता ही प्रक्रिया आहे आणि शक्ती ही साधनेतून जन्माला येते. जसं हळद उकळून, सुकवून, दळून आणि वेगळं रूप धारण करते, तसं माणूसही अनुभव, तप आणि श्रद्धेतून अधिक जागरूक बनतो. विज्ञान सांगतं ही एक रासायनिक प्रक्रिया आहे, तर अध्यात्म सांगतं ही एक ऊर्जात्मक साधना आहे. आणि जेव्हा विज्ञान आणि अध्यात्म एकत्र येतात तेव्हा निर्माण होतं परंपरेचं शाश्वत सत्य. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही कपाळावर कुंकू लावाल तेव्हा क्षणभर थांबा, डोळे मिटा आणि जाणवा, ही केवळ रेषा नाही, ही तुमच्या अंतर्मनाला जागवणारी एक शक्तिरेषा आहे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर ही ज्ञानयात्रा इतरांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा shree swami samarth. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि वैज्ञानिक प्रवासात. तोपर्यंत सकारात्मक राहा, सात्विक राहा आणि परंपरेचा अर्थ समजून घ्या. ओम नमः शिवाय.